आज केम येथे नवनाथ काशीनाथ देवकर मेत्रे मेजर यांच्या राधा गाईचं ढोळा जेवणाची पूजा संपन्न झालेली आहे. त्यांनी 20 वर्ष मिलिटरीमध्ये देशाची सेवा केली आणि आता मिलिटरीतून रिटायर झाल्यानंतर आपल्या गोमातेची आणि आपल्या भूमातेची सेवा चालू केलेली आहे. आज खरोखर महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि आज त्यांनी त्यांच्या गोमातेसाठी एवढा असा आनंददायी सोहळा पै पाहुण्यांना, मित्रांना बोलून साजरा केलेला आहे. आणि ही राधा गोमाता बघा किती शांत आहे. एवढ्या सगळ्या लोकांमध्ये सुद्धा ही राधा शांत उभी राहिली आणि सगळ्यांना पूजा करून दिली. आज खरं तर आपल्याला प्रत्येकाची जबाबदारी आहे, गाय वाचली पाहिजे तर आपला देश वाचणार आहे. आणि हीच प्रेरणा घेऊन त्यांनी गोमाता मंदिर केम गोसेवक परमेश्वर तळेकर यांची प्रेरणा घेऊन या गोमातेची सेवा ते करत आहेत. तर आता ज्या सगळ्या पै पाहुण्यांना मी या निमित्तानं एक विनंती करतो की आपल्या सुद्धा दारात एक अशी गोमाता पाहिजे आणि तिची सुद्धा आपण अशा पद्धतीनं डोहाळा जेवणाचा कार्यक्रम किंवा नामकरण विधी त्या बाळाचा केला पाहिजे, जसं आपण आपल्या मुलाबाळाचा करतो. आज आपली गोमाता ही गाय नसून ही आपला प्राण आहे. गाईच्या गोमूत्राचे, शेणाचे उपयोग आज आपल्या जीवनामध्ये किती आहेत याचं आम्ही ज्वलंत उदाहरण आहे. कॅन्सर सारख्या आजारावर गोमूत्र काम करतं. मी कॅन्सर सारख्या आजारात पोचलेला असताना गायीनं मला वाचवलं आणि आज मला गाई सांभाळतात, मी नाही गाईला सांभाळत. गायीने देशामध्ये ओळख केली माझी. अशी ही आपली गोमाता आहे आणि सर्वांनी एक तरी गाय आपल्या दारात सांभाळली पाहिजे एवढंच बोलतो. आणि या राधाला विनंती करतो, राधाला आता ही आमच्या भैरवकडून भरलेली आहे. आम्हाला कपिला, आमच्या मेजरची एक इच्छा आहे की कपिला वासरू व्हायला पाहिजे आणि ती आम्ही या राधाला विनंती करतो की आमच्या मेजरला एक कपिला खोंड होऊ द्या, कालवड होऊ द्या, एक कपिला गोमाता द्यावी अशी विनंती राधाला करतो आणि ती राधानी विनंती ऐकलेली आहे. काय राधा बघा.